मुख्याध्यापिकांची बदली, प्रिय शिक्षकाला निरोप देताना विद्यार्थी गहिवरले, शिक्षकासही अश्रू अनावर, तर ग्रामस्थही भावूक. मागील 10 वर्षांपासून निलंगा तालुक्यातील कोकळगाव पश्चिम येथील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेल्या मुख्याध्यापिकाची बदली झाली असल्याकारणाने प्रिय शिक्षकाला निरोप देताना विद्यार्थी गहिवरले, शिक्षकासही अश्रू अनावर झाले. यावेळी शाळेत नव्याने रुजू झालेले शिक्षक सतीश रावजादे यांचा सत्कार करून स्वागत करण्यात आले. विद्यार्थी आणि शिक्षक यांचे नाते घट्ट असते. विद्यार्थ्यांचा अधिक वेळ शिक्षकांच्या सहवासातच जातो. त्यामुळे शिक्षणाची गोडी निर्माण करणाऱ्या शिस्तप्रिय शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये एक जिव्हाळा निर्माण होतो, असे मत सहशिक्षक संदीप तिप्पणबोने यांनी व्यक्त केले. तर अनेक मान्यवर आणि ग्रामस्थांनीही त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. मुख्याध्यापिका कोल्हे यांनी आपल्या कार्यकाळात शाळेचे नाव मराठवाड्यात झळकावले. इतकेच नव्हे तर त्यांनी काब बुलबुल पथक तयार करून विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय कार्यक्रमात सहभागी करून त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त करून दिले व विद्यार्थ्यांना स्वावलंबी जीवन जगण्यासाठी प्रात्यक्षिक शिक्षण प्रयोग करून घडवण्याचा प्रयत्न केले. निलंगा तालुक्यातील कोकळगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापिका आरती कोल्हे यांची बदली झाल्याने त्यांना निरोप देताना विद्यार्थ्यांना गहिवरून आले, तर शिक्षक संदीप तिप्पणबोने यांना देखील अश्रू अनावर झाले. कोकळगाव पश्चिम शाळेतील मुख्याध्यापिका आरती कोल्हे हे विद्यार्थी प्रिय शिक्षक आहेत. विद्यार्थ्यांसोबत त्यांचा चांगलाच लळा होता. मागील 10 वर्षापासून ते कोकळगाव येथे कार्यरत होते. मात्र नुकतीच त्यांची बदली निलंगा तालुक्यातील नदीहत्तरगा येथे झाली आहे. विद्यार्थी नेहमीप्रमाणे शाळेत आल्यानंतर त्यांना मॅडमची बदली झाल्याची माहिती मिळाली. तेव्हापासून आपल्या प्रिय मॅडमना निरोप दिला जाणार, आपले आवडीचे शिक्षक शाळा सोडून जाणार या भावनेने विद्यार्थी अस्वस्थ झाले. शिक्षक आरती मॅडम शाळेतून निघत असताना विद्यार्थी गहिवरले. हे पाहून शिक्षक तिप्पणबोनेसह शालेय व्यवस्थापन समिती व विद्यार्थी पालकांनी देखील अश्रू रोखू शकले नाहीयत. हळव्या झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका आरती कोल्हे यांनी निरोप दिला. या निरोप समारंभ प्रसंगी निलंगा पंचायत समितीचे माजी उपसभापती ज्ञानेश्वर वाकडे, निलंगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक अनिल कामले, केंद्रप्रमुख रतन हांडे, नदी हत्तरगा येथील मुख्याध्यापक सुरेश साळुंके, ज्येष्ठ नागरिक दिनकर बनसोडे, शालेय व्यवस्थापन समिती, विद्यार्थी माता पालक, शिक्षकवृंद, शाळेतील माजी विद्यार्थी व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Gramin varta patra न्यूजसाठी द्रोणाचार्य कोळी, लातूर.
शाळेत रुजू झाल्या आणि आमचा प्रवास सुरू आहे. माझ्या नंतर येऊन त्या बदली पात्र झाल्या, बदली झाली, आता त्या नव्या प्रवासाला निघालेल्या आहेत.
सांगायचं खूप आहे तरी परंतु जेवढं शक्य आहे तेवढ्या आठवणी मी तुम्हासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. कोल्हे मॅडम एक आदर्श शिक्षिका आहे. त्यांच्या वेदना त्यांच्या चेहऱ्यावर झळकत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर नाही, इथले झाड फुलं सुद्धा सुकल्यासारखे दिसत आहेत. त्यांना सुद्धा खूप दुःख होत आहे.
मला असं वाटतंय की या कोकळकरांच्या प्रेमाच्या ओझ्याखाली निश्चितपणानं आमच्या मॅडम या ठिकाणी वाकलेल्या आहेत आणि निश्चितपणानं येणाऱ्या कालावधीमध्ये
भावनिक विकास होणं जास्त गरजेचं आहे. आज समाजामध्ये चित्र विचित्र खूप साऱ्या, म्हणजे दररोज आपण पेपरला बातम्या वगैरे वाचतो, त्याचं कारण म्हणजे भावनाशून्य लोक झालेले आहेत. आणि हे सगळं चित्र पाहिल्यानंतर या ठिकाणी या लोकांचं सुद्धा तुम्ही भावनिक विकास करण्याचं जे काम केलेलं आहे, निश्चितच हे सर्व कौतुकास्पद आहे. अतिशय चांगले विद्यार्थी
नाही तर समाजातील सर्व घटकाला एक आदर्श घालून दिला की मुलींना शिकवलं पाहिजे आणि अशा
विचार शब्दात व्यक्त करता येत नाही. इथं मला व्यासपीठावर जे उपस्थित आहेत, आमचे ग्रामस्थ आहेत, माझ्या बहिणी मैत्रिणी आहेत, माझे लेकरं आहेत, त्यांना एक सांगावं वाटतं. मी 2015 साली 21 ऑगस्ट 2015 साली या शाळेत रुजू झाले. उदास वाटायचं, एखाद्या वाळवंटात गेल्यासारखं वाटायचं. आणि आज एक व्यक्ती आपल्यात नाहीये, तिची आठवण काढावी वाटाली मला. फक्त 4 दिवस झाले होते मला येऊन, रडत बसले होते मी आणि आमची शेजारची मुक्तामाई आली. डोक्यावर.